नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini Suresh Pande या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, माझ्या या चॅनेलवरून मी तुम्हाला वेगवेगळी भजनं म्हणून दाखवत असते, हो की नाही? आज मी तुम्हाला दत्तात्रयाचं एक सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागे ना अंत, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागे ना अंत, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, अल्लख म्हणून भिक्षा मागत आले दारात, अल्लख म्हणून भिक्षा मागत आले दारात. दत्तगुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात, दत्तगुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात, त्याचा लागे ना अंत, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. चार कडव्याचं भजन आहे. आता दुसरं कडवं. भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत, भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत, रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात, रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात. कुण्या वाटेनं गेले माझे गुरुदेव दत्त, कुण्या वाटेनं गेले माझे गुरुदेव दत्त, त्याचा लागे ना अंत, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. दोन कडवे झाले, आता तिसरं कडवं. श्वानांची फौज होती त्यांच्या संगत, श्वानांची फौज होती त्यांच्या संगत, श्वानांना भाकर टाकत होते भगवंत, श्वानांना भाकर टाकत होते भगवंत.
बघा बघा ते अत्री नंदन आले भजनात. बघा बघा ते अत्री नंदन आले भजनात. त्याचा लागे ना अंत, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. आता शेवटचं कडवं. भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत. भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत. खडावाचा नाद होतो माझ्या कानात. खडावाचा नाद होतो माझ्या कानात. गुरुदेव दत्त मंत्र ठेवा ठेवा ध्यानात. गुरुदेव दत्त दत्त ठेवा ठेवा ध्यानात. त्याचा लागे ना अंत, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात. त्याचा लागे ना अंत, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. पायी हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला. पायी हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला. मुखाने दत्त दत्त बोला, मुखाने दत्त दत्त बोला. पायी हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मैत्रिणीनो, चार कडव्याचं हे अतिशय सुंदर आणि अर्थपूर्ण भजन आहे. प्रत्येक कडव्याला अगदी किती सुंदर अर्थ आहे, तुम्ही ऐकला असेलच, हो की नाही? चार कडवे आहे एकांतर एक आणि चाल अगदी सरळ सोपी आहे, चढ उतार काहीच नाही या चालीमध्ये. आणि सगळ्यांनी ग्रुपनी म्हणलं की खूप सुंदर वाटतं हे भजन. दत्ताचं भजन आहे. आम्ही गुरुवारी आणि दत्ताच्या पंचपदीच्या वेळेस वगैरे हे भजन आवर्जून म्हणतो बरं का. तर अतिशय सुंदर भजन आहे. पहिलं कडवं काय आहे? रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात. अल्लख म्हणून भिक्षा मागत आले दारात. बघा बघा ते पाऊल उठले माझ्या अंगणात. दत्तगुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात. त्याचा लागे ना अंत, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त.
स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. दुसरं कडवं, भगळी भगवी जोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत. तिसरं कडवं, श्वानांची फौज होती त्यांच्या संगत. आणि शेवटचं कडवं, भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत, भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत. खडावाचा नाद येतो माझ्या कानात, खडावाचा नाद येतो माझ्या कानात. गुरुदेव दत्त मंत्र ठेवा ठेवा ध्यानात, गुरुदेव दत्त मंत्र ठेवा ठेवा ध्यानात. त्याचा लागे ना अंत, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात. त्याचा लागे ना अंत, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मैत्रिणीनो, हे चार कडव्याचं अतिशय सुंदर भजन आहे. मी हे पूर्ण लिहून त्याचे लिरिक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे, तुम्ही ते लिहून घ्या. माझ्या या भजनाबरोबर म्हणून बघा आणि तुम्हाला आवडलं तर तुमच्या मैत्रिणींना शेअर करा, माझ्या या भजनाला लाईक करा आणि आवडलं तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मैत्रिणीनो, आज एकादशी आहे. आम्ही आता एकादशीच्या भजनाला निघालेलो आहोत. रोज दर एकादशीला आमच्याकडे भजन असतं बरं का, साडेचार वाजता. तर आम्ही आता भजनाला निघालेलो आहोत. साडेचार ते साडेपाच आमचं दर एकादशीला भजन असतं. सगळ्या मैत्रिणी जमतात आणि आम्ही भजन करतो. भेटूया मैत्रिणीनो पुढच्या भजनाला. धन्यवाद परत एकदा तुमचे. धन्यवाद.